नमस्कार, Deshonnati मध्ये मी भाग्यश्री डोंगे आपलं स्वागत करते. बघूया आजच्या प्रदेशच्या टॉप 10 बातम्या. नक्षलवाद्यांशी असलेल्या कथित संबंधाच्या आरोपाखाली अटकेची कारवाई झालेले दिल्ली विद्यापीठाचे माजी प्राध्यापक GN Saibaba आणि इतर 5 जणांची आज मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणात निर्दोष मुक्तता केली आहे. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात या संदर्भातली सुनावणी पूर्ण झाली होती, मात्र न्यायालयाने आपला निकाल राखून ठेवला होता. अखेर आज मुंबई उच्च न्यायालयाच्या Nagpur खंडपीठानं साईबाबा व त्यांच्यासह इतर 5 आरोपींची निर्दोष मुक्तता केल्याचा महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. भाजपचे राष्ट्रीय नेते तथा गृहमंत्री amit shaha महाराष्ट्र दौऱ्यावर असून सोमवारी रात्री उशिरा ते छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले आहेत. राजकीयदृष्ट्या amit shaha यांचा हा दौरा महत्त्वाचा समजला जात असून त्यांच्या याच दौऱ्यात महायुतीच्या जागा वाटपावर चर्चा होणार आहे. akola, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा दौरा केल्यानंतर शाह हे मुंबईला मुक्काम करणार आहेत. त्यामुळे मुंबईत आज महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा सुटण्याची देखील शक्यता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कोणता नेता कुठल्या पक्षाशी हातमिळवणी करून शपथविधी घेईल याचा नेम नाही. गेल्या वर्षी एकनाथ शिंदे यांच्यासह 40 आमदारांनी बंड करत मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत दोन वेगळे गट तयार झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र अशातच शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या एका वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आता नवा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादी congress पक्षात आणि पवार कुटुंबात फूट पडलेली नाही असं मोठं वक्तव्य केलंय. केंद्रीय गृहमंत्री amit shaha आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. राज्यातील महत्त्वाच्या शहरांना भेटी देत ते तिथल्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. amit shaha यांची अकोल्यात एक बैठक पार पडली. यावेळी कार्यकर्त्यांना amit shaha यांनी महत्त्वाचा कानमंत्र दिलाय. यावेळी ते म्हणाले, कार्यकर्ता भाजपाची संपत्ती असून कार्यकर्त्याची भेट घेतल्यामुळे आपल्याला ऊर्जा प्राप्त होते. आपण पक्ष विस्तारासोबत देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र modi यांचे पाईक म्हणून कार्यरत आहोत. या देशातील बूथ प्रमुख राष्ट्रीय पक्षाचा कार्यकर्ता होऊ शकतो, हे केवळ भारतीय जनता पक्षच करू शकते, असं वक्तव्य देखील त्यांनी केलंय.
देशात काही दिवसातच लोकसभेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. सर्व पक्षांनी निवडणुकांची जोरदार तयारी सुरू केली आहे. देशातील विरोधी पक्षांनी एकत्र येत इंडिया आघाडी सुरू केली असून जागा वाटपाची चर्चा देखील सुरू आहे. अशातच आज लोकसभेच्या निवडणुका हे तीनही पक्ष एकत्र लढणार असून आता जागा वाटपाची जोरदार चर्चा सुरू आहे. लोकसभेच्या जागांबाबत आज राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक होणार आहे. ही बैठक मुंबईत होणार असून या बैठकीला ajit pawar, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांच्यासह प्रमुख नेते देखील उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत राज्यातील कोणत्या जागा लढवायच्या याबाबत देखील चर्चा होणार असल्याची माहिती आहे. आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत कुठेही जाऊ नका, बघत रहा Deshonnati.
लवकरच घेऊन येत आहो
सन्मान शेतकऱ्यांचा,
सन्मान बळीराजाचा,
सन्मान कष्टकऱ्यांचा.
सन्मान अन्नदात्याचा.
Deshonnati आणि कृषिकोन्नती प्रस्तुत कृषी सन्मान पुरस्कार 2024. वाशिम, हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी या पुरस्कार सोहळ्यासाठी आपलं नामांकन नोंदवू शकतात.
संपर्कासाठी क्रमांक 9322991919.
या कार्यक्रमाचं थेट प्रसारण देशोन्नतीच्या यूट्यूब चॅनलमार्फत होणार आहे.
विश्रांतीनंतर आपलं परत एकदा स्वागत. गेल्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत असणारी अमरावती लोकसभेची जागा घटक पक्ष म्हणून युवा स्वाभिमान पार्टीला सोडवण्यात येणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळालेली होती. त्यामुळे विद्यमान खासदार नवनीत राणा ह्या पुन्हा युवा स्वाभिमान पार्टीकडूनच 2024ची लोकसभा निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. काही दिवसांपासून नवनीत राणा या भाजपमध्ये प्रवेश करून कमळ चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याची चर्चा होती. परंतु अमरावतीची जागा ही घटक पक्ष असलेल्या राणा दाम्पत्य यांच्या युवा स्वाभिमान पार्टीला सोडवण्यात येणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. लवकरच महायुतीकडून तशी अधिकृत घोषणा होण्याची देखील शक्यता आहे. निवडणूक आयोगाकडून 14 मार्च रोजी देशातील सार्वत्रिक निवडणुकींची घोषणा होण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 2019 प्रमाणे यंदाही 7 टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात पहिल्या टप्प्यातील मतदान होण्याची शक्यता आहे. 16 जून 2024 रोजी 17व्या लोकसभेचा कार्यकाळ पूर्ण होणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तयारीबाबत निवडणूक आयोगाकडून लवकरच माहिती दिली जाणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील आठवड्यात कोणत्याही दिवशी निवडणुकींच्या तारखांची घोषणा होऊ शकते. त्या दिवसापासूनच आचारसंहिता लागू होईल. राज्यभरातील 42,000 कंत्राटी वीज कर्मचारी आज मध्यरात्रीपासून बेमुदत संपावर गेले आहेत. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेच्या नेतृत्वात हा बेमुदत संप पुकारण्यात आला असून राज्यातील महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषणाचे कंत्राटी कर्मचारी संपात सामील झाले आहेत.
राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी ॲडव्होकेट prakash ambedkar यांना पत्र लिहिल्यानंतर आता आंबेडकर यांनीही आव्हाडांना प्रत्युत्तर दिलंय. आपण लिहिलेलं पत्र हे राष्ट्रवादीचे नेते म्हणून लिहिलेलं नसून व्यक्तिगत लिहिलं आहे असं आम्ही समजतो. मात्र व्यक्तिगत आणि राजकारणाची भूमिका एकच असली पाहिजे असं आम्ही नेहमी मानतो, असा टोला prakash ambedkar यांनी लगावलाय. संविधान वाचविणं ही आपण जी व्यक्तिगत जबाबदारी घेतली आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत, पण आपला पक्ष संविधान वाचवण्यासाठी पुढे येईल का याबद्दल आमच्या मनात शंका आहे, असं देखील आंबेडकर यांनी पत्रात म्हटलंय. लोकसभा निवडणूक, जागा वाटप, उमेदवारी, आचारसंहिता, प्रचार यांची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असताना मागील 8 दिवसात 3 राजकीय नेत्यांना जीवे मारण्याची धमकी आली आहे. या नेत्यांमध्ये उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendra fadnavis यांचाही समावेश आहे. गेल्या 2 वर्षामध्ये राजकीय नेत्यांना जीवे मारण्याच्या धमकीत वाढ झाली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात काहीसं चिंतेचं वातावरण बघायला मिळत आहे. अशाच प्रदेशच्या टॉप 10 बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.